नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत आणि काही लाडक्या बहिणींना पैसे आलेले नाहीत. तर हे पैसे आल्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे की ते कुठल्या अकाउंटमध्ये गेलेले आहेत. बऱ्याचशा लोकांचे पैसे आलेले आहेत परंतु कुठल्या अकाउंटमध्ये गेलेले आहेत ते तुम्हाला समजत नाही आहे किंवा चेक करता येत नाही. तर तुम्ही तुमच्या घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून सुद्धा मित्रांनो हे चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सरळ गुगलवरती जायचं आहे, गुगल क्रोममध्ये, त्यामध्ये टाकायचं आहे तुम्हाला Aadhaar card log in. Aadhaar card log in टाकल्यानंतर बघा या ठिकाणी my Aadhaar log in, my Aadhaar U I D A I असं आलेलं आहे. त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होतोय. असं ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन दिसतंय मित्रांनो, या लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला विचारला जातोय तुमचा आधार नंबर. आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी बरोबर टाकायचा आहे. जो तुमचा आधार नंबर असेल तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर जो खाली कॅप्चा कोड दिलेला आहे जसाच्या तसा त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. जसाच्या तसं टाकल्यानंतर मित्रांनो log in with O T P यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता या ठिकाणी मी ओ टी पी टाकतो मित्रांनो. बघा, ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर भरपूर सारे ऑप्शन्स तुमच्यासमोर दिसणार आहेत. ठीक आहे, आता बघूया आपण नेमकं कोणकोणते ऑप्शन्स तुम्हाला दिसत आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला चेक जे करायचं आहे तुमच्या कोणत्या बँकेच्या खात्यात पैसे गेलेले आहे ते चेक करण्यासाठी तुम्हाला काय करायचं. आता बघा या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन्स तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं, बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी बघा बँक सीडिंग स्टेटस आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो, congratulation your Aadhaar bank mapping has been done. म्हणजे या ठिकाणी जे आधार मॅपिंग आहे ते पूर्ण झालेलं आहे. परंतु ज्यांचं आधार मॅपिंग पूर्ण नसेल त्या ठिकाणी असं लिहून येणार नाही मित्रांनो. त्या ठिकाणी असं लिहून येईल your Aadhaar not seeding to any bank. ठीक आहे, आता या ठिकाणी बँकेचं नावसुद्धा खाली दिलेलं आहे, कोणत्या बँकसोबत हे आधार सीडिंग झालेलं आहे. आता ज्या बँकेचं नाव या ठिकाणी दिलेलं असेल त्या बँकेमध्ये तुमचे पैसे गेलेले असेल. काही ठिकाणी बऱ्याचशा लोकांचे जे पैसे आहे पोस्टाच्या खात्यामध्ये गेलेले आहेत, तर या ठिकाणी पोस्ट पेमेंट बँक असं लिहून आलेलं असेल आणि ॲक्टिव्ह असं लिहून आलेलं असतं. त्या ठिकाणी ॲक्टिव्ह जर असेल तर ज्या बँकेचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे त्याच बँकेमध्ये ह्या लाडक्या बहिणींचे पैसे गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे चेक करू शकता की नेमके कोणत्या बँक अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत.
समजा तुमचं जर आधार या ठिकाणी सीडिंग नसेल, मॅपिंग नसेल तर तुम्हाला पैसे आलेले नाही आहेत लाडक्या बहिणींनो. त्यासाठी तुम्हाला आधी तुमचं जे आधार आहे ते लिंक करावं लागेल बँकेसोबत, तरच ते पैसे तुम्हाला येणार आहेत. या ठिकाणी ॲक्टिव्ह असं आलं पाहिजे आणि या ठिकाणी बँकेचं नाव आलं पाहिजे आणि your Aadhaar bank mapping has been done असं आलेलं असेल तरच तुमचे पैसे कुठल्या तरी बँकेमध्ये गेलेले आहेत. या ठिकाणी बँकेचं नाव येतं, त्या बँकेमध्ये गेलेले आहेत. ठीक आहे, अन्यथा तुमचे पैसे तुम्हाला मिळालेले नाहीत, कुठल्याही बँकेमध्ये गेलेले नाहीत. तुम्हाला आधी आधार लिंक करावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे मोबाईलवरती सुद्धा याच पद्धतीने चेक करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.